नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील महिला उद्योजिका सौ.अंकिता राऊत यांना या वर्षीचा मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
काय सांगाल ताई, आज मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय. आज अ, ह्या निमित्ताने अ, अजून काम करण्याची म, इच्छा होतीये, म्हणजे झाली आहे, म्हणजे आता अजून अ, अजून मोठमोठं काम करू आणि छान वाटतंय पुरस्कार देऊन अ, सन्मान केला. अ, सोळा वर्ष कामाची चीज झाली, त्याचंही अ, आता स्वतःला तर स्वतःचा तर अभिमान वाटतोच आहे, पण अम, आनंद होतोय की सोळा वर्षाच्या कष्टाने काहीतरी फळ मिळालं. आणि मी मॅ- शबनम न्यूजचा आभार मानते की त्यांनी मला निवडलं आयकॉन पुरस्कारचं, मेट्रो आयकॉन पुरस्कारासाठी. धन्यवाद, thank you.
धन्यवाद.